नमस्कार. इंडक्शन रुरल. स्वतःची आणि परिसराची स्वच्छता. आपल्या स्वतःच्या स्वच्छतेबरोबरच आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणं हे चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वच्छ घर आणि स्वच्छ परिसर आपलं आरोग्य टिकवण्यासाठी गरजेचं आहे. महात्मा गांधींनी म्हटलं आहे, जसं अशुद्ध मनाने आपण ईश्वराची कृपा मिळवू शकत नाही, अगदी तसंच अस्वच्छ शरीरानेही ते शक्य नाही. स्वच्छ शरीर अस्वच्छ शहरात राहूच शकत नाही. अस्वच्छतेमुळे अनेक आजारांचे जंतू पसरतात. आपण मागील भागात पाहिलंच आहे की या जंतूंचे स्रोत म्हणजे विष्ठा, माशा, अन्न, पाणी आणि हात. हे जंतू आपल्या अन्नात आणि शेवटी आपल्या शरीरात शिरतात आणि आपल्याला आजारी पाडतात. या जंतूंना थांबवण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी सवयींना आपण अंगीकृत करणं खूप आवश्यक आहे. त्यातील सर्वप्रथम म्हणजे हात धुणे. संडास करून आल्यावर हात धुणं खूप महत्त्वाचं आहे. जेवण बनवण्याआधी, वाढण्याआधी किंवा जेवण्याआधी साबणानं नीट हात धुणं ही सवय ठेवणं गरजेचं आहे. हात धुण्यासाठी माती किंवा राख वापरू नका, फक्त साबण किंवा Handwash वापरा. आपली नखं ही नीट कापलेली असली पाहिजेत, कारण त्या नखांमधील घाणही आजाराचं कारण बनू शकतं. आता पाहूयात त्वचा, केस, दात आणि हिरड्यांची स्वच्छता. ही सुद्धा तितकीच आवश्यक आहे. दररोज सकाळी आंघोळ केल्यानं शरीरावर साचलेली घाण, घाम आणि जंतू निघून जातात. विशेषतः उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात त्वचेचे आजार होण्याची शक्यता वाढते, त्यामुळं स्वच्छता अधिक महत्त्वाची ठरते. केस वेळेवर न धुतल्यास डोक्यात कोंडा किंवा उवांमुळे होणारी खाज सुटणं आणि केस गळणं असे त्रास उद्भवू शकतात. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा केस स्वच्छ शॅम्पूने धुणं खूप आवश्यक आहे. दात आणि हिरड्यांची स्वच्छता राखण्यासाठी दिवसातून दोन वेळा सकाळी उठल्यावरती आणि रात्री झोपण्यापूर्वी दात घासावेत. योग्य पद्धतीनं दात न घासल्यास हिरड्यांना सूज येणं, तोंडाला दुर्गंधी येणं आणि दात सडण्याची समस्या निर्माण होऊ शकते. स्वच्छ तोंड हे फक्त आरोग्याचं नाही तर आत्मविश्वासाचंही प्रतीक आहे, नाही का? आता आपण पाहूयात पर्यावरणाची स्वच्छता. आपल्या घराभोवतीचा परिसर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. उघड्यावर संडास करणं टाळा. स्वच्छ संडास वापरणं हे रोगाचं मूळ तोडण्याचा पहिला टप्पा आहे. अन्न आणि पाणी नेहमी झाकून ठेवा. पाणी स्वच्छ भांड्यात ठेवा, त्यावरती झाकण वापरा, जेणेकरून माशा किंवा घाण त्यात शिरणार नाहीत. अर्धवट शिजलेलं मांस किंवा कच्चं दूध टाळा, कारण त्यातूनही आजार पसरू शकतात. आता पाहूयात गावात सांडपाणी साचणं कसं टाळता येईल, कारण ते डास आणि रोगाचं घर बनतं. घरातील सांडपाण्याचा योग्य निचरा व्हावा यासाठी शोषखड्डा हा उत्तम उपाय आहे. हा खड्डा दगड, खडी, नारळाच्या शेंड्या आणि मातीच्या मडक्याने भरलेला असतो.
जो पाण्याला झिरपण्यास मदत करतो. या पाण्याचा वापर परसबागेसाठीही होऊ शकतो, ज्यातून आपण ताजी फळं आणि भाज्याही मिळवू शकतो. स्वतःची आणि परिसराची स्वच्छता हे फक्त आरोग्यासाठीच नाही, तर आपल्या सगळ्या कुटुंबांच्या भविष्याच्या सुरक्षेसाठी देखील अत्यंत गरजेचं आहे. चला, स्वच्छतेचा हा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवूया, आरोग्य राखूया आणि आजार टाळूया. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.